कागल शहरातील गोसावी समाज झोपडपट्टी आणि वड्डवाडी परिसराला नंदनवन बनवू. कागल शहरात यापूर्वी घरं नसलेल्यांना केंद्र सरकारच्या योजनेतून 1002 घरकुलांचं वाटप केलंय. पुन्हा नव्यानं 3250 घरकुलं देऊ अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. कागल शहरातील विविध विकासकामांची उद्घाटनं आणि लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. वड्डवाडी इथं हा कार्यक्रम नुकताच झाला. नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते वड्डवाडी घरकुलांचं लोकार्पण करण्यात आलं. तसंच शहरातील विविध विकासकामांची उद्घाटनं आणि लोकार्पण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळ दूधचे संचालक युवराज पाटील होते. कागल शहराचा वाढता विस्तार पाहता घरं नसलेल्यांसाठी घरकुल देणं हा आपला ध्यास होता. घरं नसलेल्यांना घर देण्यासारखा दुसरा मोठा आनंद नाही, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान कागल शहरात नामदार हसन मुश्रीफ यांनी मोठी विकासकामं केली आहेत. विरोधकांनी तुमच्या खणी काढून घेतल्या, मात्र नामदार मुश्रीफ यांनी स्वखर्चातून वड्डवाडीतील नागरिकांना खण दिल्याचं जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी सांगितलं. यावेळी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, सतीश घाडगे, संजय चितारी यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला चंद्रकांत गवळी, मुख्याधिकारी अजय पाटणकर, नवल बोते, असलम मुजावर, सुनील माळी, सौरभ पाटील, नवाज मुश्रीफ, अक्रम मकवाने, संग्राम लाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.